चालेल.
नमस्कार.
नमस्कार.
आई, आपलं नाव काय?
माझं नाव कडूबाई.
आडनाव?
सावंत.
कडूबाई सावंत.
हा.
बीड.
हा.
आई, तुम्ही एक आपली चुंबकीय गादी जी ही गादी घेतली, ही कोणाकडून घेतली?
विद्या पवार.
विद्या पवारकडून घेतली.
हा.
बरं, किती दिवस झाले घेऊन?
मला 2 महिने झाले असते.
2 महिने झाले.
हा.
बरं, तुम्हाला काय आजार होता म्हणून घेतली होती तुम्ही?
मला आजार म्हणजे माझं सगळं अंग शरीराचं आखाड्यावर झालं.
म्हणजे तुमचं पूर्ण अंग असं आकडून गेलं होतं?
हा, ताटून गेल्या.
बरं बरं बरं
लांबत नव्हतं, पाय असं लांबत नव्हता, हा होत नव्हता.
बरं, काही गोळ्या चालू होत्या का?
नाही, मग आता पुन्हा ह्या गादीपासून सगळं बरं वाटायला लागलं. गोळ्या बंद केल्या, फक्त बीपीच्या गोळ्या चालू आहेत आता.
बरं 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 म्हणजे ह्याच्यावर झोपल्यापासून तुमच्या हातापायाचं सगळ्या गोळ्या बंद झाल्या?
हा. सगळं. मग गोळ्या बंद झाल्या.
बरं, हा, आकडून गेले.
मान वाकत होती. मान चांगली झाली आपण आताच. हा.
आकडून गेलेलं शरीर तर ताईट सरळ झालं.
हो.
असा रिझल्ट आहे.
हा.
बरं, अजून हळूहळू तुम्हाला बीपीची पण गोळी बंद करायची बरं का? तर त्याच्यामुळे ते पाणी जास्त प्यायचं.
असं आहे.
हो, आणि ही गादी घेतल्यापासून जे बरं वाटतंय, तुम्ही बीडच्या लोकांना काय सांगाल की कशी घ्यायला पाहिजे गादी, घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे?
घ्यायला पाहिजे म्हणून.
बरं, आणि ताईने तुमचं चांगलंच केलं.
हा.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.